Good morning everyone. तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे परत एकदा आमच्या ज्ञानप्रबोधिनी या चॅनलमध्ये. तर गेल्या काही दिवसांपासून आपण आशांशी संबंधित व्हिडिओ बघत आहोत व सध्याला आपण बघतोय की यूट्यूबवरती आशांचा जी आर निघाला, आशांना पाच पाच हजार रुपये मिळणार अशा प्रकारचे व्हिडिओ व्हायरल होत आहेत. तर यातील सत्यता काय? खरंच आशांनी ज्या कारणासाठी इतक्या दिवस इतके महिने संप केला व तीव्र अशी आंदोलने केली त्याचा जी आर खरंच निघाला का, याची सत्यता या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओमधून स्किप करू नका. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या काही कमेंट असतील त्या मात्र कमेंट बॉक्समध्ये पाठवायला विसरू नका. चला तर मग आपण आपल्या मेन मुद्द्याकडे वळूयात. बघा, जी आर काय आहे? केंद्र पुरस्कृत राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य कार्यक्रमांकरिता सर्वसाधारण योजनेअंतर्गत सन दोन हजार तेवीस चोवीसच्या राज्य शासनाच्या अर्थसंकल्पीय तरतुदीनुसार आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक यांना जानेवारी दोन हजार चोवीस ते मार्च दोन हजार चोवीस या कालावधीतील मोबदला रुपये बघा किती किती दिलेला आहे, पण नऊ हजार पाचशे एकोणीस लक्ष इतकी रक्कम वितरित करण्याबाबतचा हा जी आर आहे. परंतु ही जरी रक्कम लक्ष लक्षामध्ये असली, आकडा जरी मोठा दिसत असला तरी प्रत्यक्षात मात्र आशांना खूप थोडा असा मोबदला प्रत्येकी आशा मिळणार आहे. परत बघ बघा डिटेलमध्ये काय न्यूज आहे. महाराष्ट्र शासन सार्वजनिक आरोग्य विभाग शासन निर्णय क्रमांक बी यू डी तेरा तेवीस स्लॅश प्र क्र दोनशे चव्वेचाळीस स्लॅश आरोग्य सात दहावा मजला गोकुळदास तेजपाल रुग्णालय रुग्णालय संकुल इमारत नवी नवीन मंत्रालय मुंबई चार शून्य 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 एक दिनांक चार मार्च दोन हजार चोवीस. हा जो जी आर आहे तो चार मार्चचा म्हणजे लेटेस्ट जी आर आहे. परंतु आपण ज्या कारणासाठी संप केला होता त्या कारणाचा हा जी आर आहे की नाही हे आपण पुढे जाऊन बघणार आहोत, म्हणून व्हिडिओ स्किप करू नका. बघा प्रस्तावना काय आहे. राष्ट्रीय आरोग्य अभियान कार्यक्रमाअंतर्गत राज्यात आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक कार्यरत आहेत. केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचना निकष दरा दराप्रमाणे राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत प्रकल्प अंमलबजावणी आराखडा मंजूर करण्यात आलेल्या अनुदानातून आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक यांना राष्ट्रीय आरोग्य अभियानात नेमून दिलेल्या एकूण अठ्ठावन्न सेवा केल्यास, म्हणजे आशा व गटप्रवर्तक ह्या एकूण अठ्ठावन्न सेवा देण्याचं कार्य करत आहेत, त्याबदल्यात त्यांना किती मोबदला मिळतोय बघा. केल्यास त्या सेवेस केंद्र शासनाने निर्धारित केल्याप्रमाणे प्रोत्साहनात्मक मोबदला दिला जातो. तथापि राष्ट्रीय आरोग्य अभियान कार्यक्रम व इतर राष्ट्रीय आरोग्य विषयक कार्यक्रमाच्या अंमलबजावणीत आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक ह्या दोन्ही घटकांच्या भूमिका महत्त्वाच्या असल्यामुळे सदर कामांकरिता त्यांना दिनांक सतरा जुलै दोन हजार वीस, नऊ सप्टेंबर दोन हजार एकवीस व दहा एप्रिल दोन हजार तेवीस रोजीच्या शासन निर्णयान्वये प्रत्येकी पाच हजार रुपये व सहा हजार दोनशे इतका वाढीव मोबदला आहे. हा मोबदला ही हा जो जी म्हणजे ही जी माहिती आहे ती अगोदरची आहे. आता बघा पुढे जाऊन आशा स्वयंसेविका व गट गटप्रवर्तक यांना सन दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षात रुपये तीस हजार लक्ष इतके अनुदान राज्य शासनाकडून मंजूर झाले असून वाचा क्रमांक दोन अन्वये एप्रिल दोन हजार तेवीस ते जून दोन हजार तेवीस या तीन महिन्याचे बारा हजार सहाशे चौऱ्याण्णव लक्ष इतका निधी वितरित करण्यात आला आहे. बघा, हे आकडे हजारात हजारातील लक्षात दिसत आहेत, परंतु प्रत्यक्षात मात्र आशाच्या वाट्याला खूप थोडं मानधन असं मिळत आहे. तसेच वाचा क्रमांक तीन अन्वये जुलै दोन हजार तेवीस ते सप्टेंबर दोन हजार तेवीस या तीन महिन्यांचे तीन महिन्यांचे बारा हजार चारशे अठ्ठ्याऐंशी लक्ष इतका निधी वितरित करण्यात आलेला आहे. हे झालेलं आहे. तसेच वाचा क्रमांक चार अन्वये ऑक्टोबर दोन हजार तेवीस ते डिसेंबर दोन हजार तेवीस या तीन महिन्यांचे बारा हजार सहाशे चौऱ्याण्णव लक्ष इतका निधी वितरित करण्यात आला आहे. आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक यांना सन दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षात रुपये पन्नास हजार सातशे सत्याहत्तर पॉईंट झिरो दोन लक्ष इतके अनुदान राज्य शासनाने राज्य शासनाकडून मंजूर झाले. हे जे अनुदान आहे पन्नास हजार सातशे सत्याहत्तर पॉईंट झिरो दोन लक्ष हा या संबंधीचाच हा जी आर आहे व हे जे अनुदान किंवा जी आर आहे तो तो आता ज्या कारणासाठी आशांनी संप केला त्याशी संबंधित नाही. ही जी सर्व माहिती किंवा जी आर आहे तो अगोदरच अगोदरच जे काही आपलं डेली म्हणजे जे काही आपलं मंथली इन्कम किंवा मंथली मानधन आहे त्यावरच आधारित आहे. बघा, त्यानुसार वित्त व नियोजन विभागा विभागाने पुढील तीन महिन्यांकरिता माहे जानेवारी दोन हजार चोवीस ते मार्च दोन हजार चोवीस या कालावधीचे आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक यांचा मोबदला अदा करण्यासाठी बघा किती रक्कम दिलेली आहे, नऊ हजार पाचशे एकोणीस लक्ष इतका निधी वितरित करण्यास मान्यता दिली आहे. त्यामुळे रुपये नऊ हजार पाचशे एकोणीस लक्ष इतके अनुदान राज्य आरोग्य सोसायटीस उपलब्ध करून देण्याचे बाब शासनाच्या विचाराधीन होते. आता शासन निर्णय नेमका काय आहे ही झाली प्रस्तावना. आता शासन निर्णय काय आहे तो बघा. तर शासन निर्णय पहिला काय आहे बघा, राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक यांना मोबदला अदा करण्यासाठी सन दोन हजार तेवीस चोवीसमध्ये रुपये तीस हजार लक्ष व पुरवणी मागणी मागणी मंजूर तरतूद रुपये वीस हजार सातशे सत्याहत्तर पॉईंट झिरो दोन लक्ष अशी एकूण पन्नास हजार सातशे सत्याहत्तर पॉईंट झिरो दोन लक्ष इतकी तरतूद राज्य शासनाने अर्थसंकल्पात केलेली आहे. सदर तरतुदीतून आशा व गटप्रवर्तक यांना जानेवारी दोन हजार चोवीस ते मार्च दोन हजार चोवीस या तीन महिन्यांच्या कालावधीकरता रक्कम रुपये नऊ हजार पाचशे एकोणीस लक्ष इतकी रक्कम लेखार्षित बावीस दहा एच झिरो पंधरामधून वितरित करण्यास याद्वारे मान्यता देण्यात आलेली आहे. हा ही जी काही माहिती आहे किंवा हा जो जी आर आहे तो आपल्या संप काळातील आपल्या ज्या मागण्या आहेत त्याच्याशी संबंधित नाही. त्यानंतर बघा, दोन दोन नंबरचा जी आरमध्ये दोन आकडा काय सांगत आहे? उपरोक्त अनुदानासाठी प्रशासकीय अधिकारी, आरोग्य सेवा आयुक्तालय, मुंबई यांना आ आहरण व संवितरण अधिकारी म्हणून घोषित करण्यात येत आहे. त्यांनी याबाबतचे देय कोषागारात सादर करून विहित केलेल्या बाबींवर खर्च करण्यासाठी सदर रक्कम आयुक्त आरोग्य सेवा तथा अभियान संचालक, राष्ट्रीय आरोग्य अभियान, राज्य आरोग्य सोसायटी यांच्याकडे सुपूर्द करावी. यासाठी सहसंचालक अ व अ व प्र आरोग्य सेवा, मुंबई यांना नियंत्रण अधिकारी म्हणून घोषित करण्यात येत आहे. त्यानंतर तिसरा पॉईंट काय आहे काय आहे बघा. सदर प्रस्तावावरील खर्च खालीलप्रमाणे नमूद केले केलेल्या शीर्षकाखाली टाकण्यात यावा व तो सन दोन हजार तेवीस चोवीससाठी मंजूर करण्यात आलेल्या उपलब्ध तरतुदीतून तरतुदीतून भागवण्यात यावा. म्हणजे याच्या खालील जो चार्ट आहे तो मी इथं वगळलेला आहे, कारण त्याचा आशांना इतका काही फायदा होणार नाही. बघा, वित्त विभागाच्या दिनांक त्यातीलच माहिती खाली डिटेलमध्ये आलेली आहे. वित्त विभागाच्या दिनांक बारा एप्रिल दोन हजार तेवीसच्या शासन परिपत्रकासोबत जोडलेल्या परिशिष्टातील अनुक्रमांक नऊमधील मुद्दा क्रमांक एक ते दहामधील अटी व शर्तीची पूर्तता केली असल्याचे कार्यक्रम प्रमुख संचालक वित्त लेखा, राष्ट्रीय आरोग्य अभियान, मुंबई यांनी शासन शासनास कळवण्या कळविले असून त्याबाबतचे प्रमाणपत्र स सादर केले आहे. त्यामुळे सदर प्रकरणी वित्त विभागाच्या दिनांक बारा एप्रिल दोन हजार तेवीसच्या शासन परिपत्रकाच्या परिशिष्टातील मुद्दा क्रमांक एक ते दहामधील अटींची पूर्तता झाली असल्याचे प्रमाणित करण्यात येत आहे. महाराष्ट्र शासनाच्या वित्त विभागाच्या शासन निर्णय क्रमांक मु मु विनी दोन दोन हजार बावीस प्रक्र सत्तावीस वीस बावीस विनिमय दिनांक बारा एक दोन हजार तेवीसमधील नमूद अटी व शर्तीच्या अधी अधीन राहून निधी वितरित करण्यात येत आहे. यापूर्वी वितरित केलेल्या निधीच्या अनुषंगाने राज्य आरोग्य सोसायटीच्या लेखापरीक्षणामध्ये कोणतीही गंभीर गंभीर आक्षेप घेतलेला नाही. तर त्यानंतर बघा, सातवा पॉईंट या जी आरमधला काय सांगत आहे. सदर प्रस्तावनावरील वितरित करण्यात येणारा निधी पुरवठ्याच्या खात्यावर थेट जमा होणार आहे. सदर प्रस्तावात वस्तू खरेदी प्रस्ताव तसेच भांडवली वस्तू खरेदीचा समावेश नाही. सदर कार्यक्रमाच्या संबंधित लेखाशीर्षकाखाली एक.